अखंड लाल टाकी अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने भावगीतांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. गायक अजय क्षीरसागर यांच्या सादरीकरणाने प्रबोधन व सांस्कृतिक आनंदाचा संगम. अहिल्यानगर. अखंड लाल टाकी अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त गीतांचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे प्रसिद्ध गीतकार व गायक अजय क्षीरसागर यांनी आपल्या सादरीकरणातून अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करत रसिकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अजय क्षीरसागर यांच्या सामाजिक भान जपणाऱ्या गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या गाण्यावर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेल्या सामाजिक योगदानाची आठवण ताजी झाली. अखंड लाल टाकी अण्णाभाऊ साठे जयंती समिती गेल्या 25 वर्षापासून सातत्याने ही जयंती साजरी करत आहे. केवळ सांस्कृतिक कार्यक्रमच नव्हे, तर समाज उपयोगी कार्यक्रमाचेही आयोजन या निमित्ताने केले जाते. यामध्ये अन्नदान, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी यांसारख्या विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश असतो. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते विक्की शेठ इंगळे, माजी नगरसेवक सचिन जाधव, सुनील उमाप यांच्यासह अनेक मान्यवर, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता आनंददायी व प्रेरणादायी वातावरणात झाली.
नेमका मांगवाडा असायचा अहो गावाच्या बाहेर, सबक छातीवर घाव सांगितलं, ओ छातीवर घाव सांगितलं कुणी या मांगानं, अहो छातीवर घाव सांगितलं, मग अरे पळविलं वैर्याला तव गाव तुझं शाबूत राहील. ए पळविलं वैर्याला तव गाव तुझं शाबूत राहील. गाव तुझं शाबूत राहील. गाव तुझं शाबूत राहील. गाव तुझं शाबूत राहील. गाव एक सार बारा बलुतेदार. मांगवाडा असतो नेमका गावाच्या बाहेर. छातीवर घाव सांगितलं, छातीवर घाव सांगितलं. बोला जय राहुजी. तिकडे बसलेली.
मागची मी सगळ्यांचा आवाज पाहिजे. बोला जय लहुजी! मजा येईल. अरे जय लहुजी म्हणायला तुमचं काय दुखतं? जय लहुजी म्हणायला, अरे जय लहुजी म्हणायला तुमचं काय दुखतं? त्यांनीच केलंय आपल्याला गुलामीतून मुक्त. जय लहुजी म्हणायला तुमचं काय दुखतं? अरे त्यांनीच केलंय आपल्याला गुलामीतून मुक्त. जर असल जय लहुजी घालायचा असेल, खरंच खरंच तुम्हाला जय लहुजी घालायचा असेल तर असल मांगाच्याच पोटचा असावं लागतं. आता तुम्ही ठरवा, मला जय लहुजी घालायचंय का नाही तुम्हाला? बोला जय लहुजी, बोला जय लहुजी. हा, अरे छातीवर घाम साहिल, अरे पळविलं वैर्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील. ए पळविलं वैर्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील. हा, गाव तुझं शाबूत राहील, गाव तुझं शाबूत राहील.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अखंड लाल टाकी आयोजित महाराष्ट्राचे जातीवंत गायक अजयभाऊ क्षीरसागर यांच्या संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तर ह्याच्यातून जी युवा पिढी आहे, तर लोकशाही अण्णाभाऊ साठे हे महापुरुष यांच्याबद्दल गीत व माहिती व युवा पिढीला समाजात एक संदेश जातो की लोकशाही अण्णाभाऊ साठे हे समाजासाठी काय केलं आणि इथून पुढं आपण काय केलं पाहिजे समाजाची, आणि एकत्रित येऊन सर्व समाजां बांधवांनी हे लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती साजरा करण्यात यावी. तर मी सर्व नगरवासियांना लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची उद्या जयंती. प्रथमतः तर मी सर्वांना या ठिकाणी जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की जयंतीच्या पूर्वसंध्येला अखंड लाल टाकी मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी पाहतोय की शाहीर अजयजी क्षीरसागर यांचा सुंदर असा की जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना प्रेरित होतं की एक समाजाला प्रेरणा देण्याचं आणि समाजाला आपण पाहतोय की त्यांच्या शायरीमधून की समाजाच्या काही गोष्टी असतील आणि स्वातंत्र्यासाठी लढा देण्यासाठी असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील की लोकांना त्यांच्या त्याच्यातून प्रेरणा घेऊन की लोकांनी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं काय केलं पाहिजे आणि सगळं एकत्रित कसं राहिलं पाहिजे, समाज संघटित कसा राहिला पाहिजे, समाजात एकत्रित येऊन कसं कार्य केलं पाहिजे, या सर्वांसाठी आज या ठिकाणी कार्यक्रम असा छान असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी पुनश्च एकदा सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे चुलते सन्माननीय बाबासाहेब गुंडराव मोडगळे, त्यांच्यानंतर त्यांचा वसा चालवला आमचे मामा सन्माननीय साहेबराव काते, त्यांच्यानंतर त्यांचा वसा चालवला सन्माननीय बाळासाहेब वैरागर, त्यांच्यानंतर त्यांचा वसा चालवला सन्माननीय विजय भाऊ ठोकळ, त्यांच्यानंतर त्यांचा वसा चालवला सन्माननीय संतोष भाऊ शिरसट आणि जे दुःखद निधन ज्यांचं झाले असे सर्व माझे तरुण मित्र आदरणीय बंडू मामा काते, कमलेश मोहिते, सन्माननीय दीपक भाऊ मोहिते, ह्या जयंतीची परंपरा आज तागाय चालू ठेवली. अशा सर्वांना माझा मानाचा जय लहुजी. मित्रांनो, आपण जे करतोय ते कुठेही वाया जाणार नाही, याचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो शिकतो तो वाघिणीचं दूध पितो आणि तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपण लहुजी वस्ताद साळवेंचा वंशज आहोत. जिथं लात मारू तिथं पाणी काढायची ताकद आपली आहे. म्हणून सर्व गोष्टींना फाटा देऊन आज महाराष्ट्राचे महान गायक सन्माननीय अजय श्री भाऊ यांचा कार्यक्रम आपण याच्यासाठीच ठेवलाय की कुठेतरी समाजाचं प्रबोधन व्हावं. जो समाज आज व्यसनाकडे चाललाय तो कुठंतरी चळवळीच्या माध्यमातून शिकण, संघटित होऊन आणि संघर्ष करायला सुरुवात करून. मित्रांनो, या अखंड लाल टाकीचं एकच सध्या काम आहे, ते म्हणजे या वस्तीतून पूर्णपणे व्यसन हद्दपार करणे आणि त्याचा वसा आज सर्वच युवक पुढे घेत आहेत. भाऊ, जसं तुम्ही म्हटलात की अखंड लाल टाकी, आम्हाला कोणालाही नावाची भुकेली नाहीये, आम्हाला कोणाचंही नाव मोठं करायचं नाहीये. आमची वस्तीच आमचं नेतृत्व करते, आमची वस्तीच आमचा मायबाप आहे आणि आमच्या वस्तीला आम्हाला मोठं करायचं आहे, आमच्या समाजाला आम्हाला मोठं करायचं आहे. कुठलाही नेता नाही, कुठलाही पुढारी नाही. नेता आज आहे उद्या नाही, नगरसेवक आज आहे उद्या नाही, पण समाज जन्मनापासून मरूपर्यंत समाजच असतो. मित्रांनो, उचलायला समाज येतो.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या, जोरदार.
हा येतात झालेला आहे. आमचे आदरणीय, ज्यांना आत्ताच छत्रपती शाहू महाराज सामाजिक न्याय विभागाने, महाराष्ट्र सरकारने सन्मान केला, त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, भारतीय लहुजी सेनेचे सन्माननीय दलित महासंघाचे अध्यक्ष सुनील भाऊ उमाप, ते या ठिकाणी आलेत. या भागाचे उद्योजक, आमचे मित्र, ज्यांनी या कार्यक्रमासाठी सिंहाचा वाटा उचलला, असे विक्की सेठ इंगळे, तसेच साई समितीचे सभापती जे आता या ठिकाणी येणार आहे सचिन भाऊ जाधव, सर्व व्यापारी मित्र, मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो.